विद्यार्थी मित्रांनो, Dnyanmay I A S अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी राज्यसेवेची तयारी करत आहे किंवा प्रत्येक विद्यार्थ्यांना वाटतं की आपण राज्यसेवेची तयारी सुरू करावी, किंवा जे विद्यार्थी फार दिवसापासून करत आहे तरी पण त्यांचा स्कोअर निघत नाहीये, किंवा ज्या विद्यार्थी मित्रांनी नुकतीच नऊ नोव्हेंबर रोजी जी राज्यसेवा पूर्व परीक्षा झालेली आहे त्या तारखेला किंवा त्या दिवशी परीक्षा दिलेली असेल आणि नक्कीच कुठेतरी स्कोअर कमी का आलेला असेल किंवा अभ्यासामध्ये कुठेतरी त्यांना असं स्वतः आत्मविश्वास वाटत नसेल की पुढे काय करता येईल, खरंच मी मुख्य परीक्षेला पात्र होऊ की नाही होऊ आम्ही, मग अशा वेळेस आपल्याला काय करता येईल? तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आपल्याकडे पुढे दोन हजार सव्वीस ची सुद्धा तारीख महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहीर केलेली आहे. मग त्या जाहीर केलेल्या तारीखचा फायदा कशा पद्धतीने, म्हणजे ज्या चुका मागील परीक्षेच्या अनुषंगाने झालेल्या असेल तर त्याच पुढे व्हायला नको असं वाटत असेल आणि आपल्याकडे जरी समजा आजपासून जरी विचार केला किंवा पुढील जानेवारी महिन्यापासून जरी आपण विचार केला एक जानेवारीपासून, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे जवळपास एकशे पन्नास दिवस बाकी आहे. म्हणजेच किती दिवस, जानेवारी, फरवरी, मार्च, एप्रिल आणि मे महिना पूर्ण आपल्याकडे, म्हणजे एकूण आपल्याकडे पाच महिने बाकी आहे. मग पाच महिने जर बाकी आहे आपल्याकडे तर आपल्याला त्या दृष्टिकोनातून अभ्यास करणं महत्वाचं आहे, ना की ज्या पद्धतीने आपण आधीपासून करत आलेलो असेल ना तर तेच जर तुम्ही पुढे करत राहिले तर शेवटी तुमच्या पदरामध्ये पण तेच पडणार आहे जी तुम्हाला मागील वर्षापर्यंत किंवा मागील परीक्षेपर्यंत आलेलं आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, थोडा का होईना आयोगाने तुमच्या परीक्षेचा म्हणजे राज्यसेवेचा पॅटर्न थोड्या प्रमाणात बदलवलेला आहे. जसं आधी तुम्ही प्राची आम्ही सायन्सचे वगैरे प्रश्न बघा तुम्ही, विज्ञानचे, सामान्य विज्ञानचे, तर त्या प्रश्नांचं संख्या आधी पंचवीस यायचा, चोवीस यायचा, पण आता जवळपास वीस आलेला आहे. म्हणजे थोडा ट्रेंड जो म्हणताय ना थोडा आयोगाने बदललेला दिसतोय. आले लक्षात? हा एक. त्यासोबतच आपलं जो परीक्षेची पद्धती आहे तर पूर्व परीक्षा तर एमसीक्यू पद्धतीने आहे, वस्तुनिष्ठ पद्धतीने तर आहेच, यामध्ये बदल केलेला नाहीये. पण जी मुख्य परीक्षा आहे त्यामध्ये तर बदल केलेला आहे, पण त्या दृष्टीने आपण तर पुढे बघणार आहे मुख्य परीक्षा कशा पद्धतीने काय, हे सर्व डिटेल आपल्याकडे सर्व बॅचेस सुरू आहे. पण आज आपण फोकस करतोय फक्त पूर्व परीक्षेवरती, कारण जोपर्यंत या तारीखला तुम्ही टार्गेट करणार नाही एकतीस मे दोन हजार सव्वीस ला, तोपर्यंत पुढील मुख्य परीक्षेला देण्यासाठी तुमच्याकडे आत्मविश्वास पण येणार नाही ना, हे लक्षात घ्या. मग आता तुम्ही एक लक्षात घ्यायचा की प्रश्न आता एकतीस मे साठी आपण सुरुवात करायची आहे, पण ते कशा पद्धतीने करायला पाहिजे, हा एक बरोबर आहे. खरंच मोठे पुस्तकं वाचून तुमचा एक वेळ त्यामध्ये घालवून तुमची परीक्षा पास होणार आहे का, हा एक प्रश्न. दुसरा, मग प्रत्येक जण म्हणताय की मागील प्रश्नांचं विश्लेषण करा, म्हणजे काय करा, आलंय ना लक्षात? प्रत्येक विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असतो की मागील प्रश्न विश्लेषण करा, मागील दहा वर्ष, पाच वर्ष जे काही म्हणतात कुणी, पण हे विश्लेषण करा म्हणजे काय, ह्या शब्दाचा अर्थ जर समजा तुम्हाला कळला ना मित्रांनो, तर लक्षात घ्या आयोगाला काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे यामधला जो काय करायचं नाही, काय काय नाही करायचं यामधला जो वेळ आहे ना, तुमचा फरक आहे ना, हे तुम्हाला जेव्हा कळलं ना तेव्हा परीक्षा पास होणं अगदी तुमचं सोपं होऊन जातं. तुम्हाला खरंच कशा पद्धतीने केलं पाहिजे, काय पाहिजे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे येऊन थांबतात. मग या अनुषंगाने लक्षात ठेवा की तुम्हाला कशा पद्धतीने पाऊल टाकता येईल आणि कशा पद्धतीने पुढे जाता येईल हे सर्वात महत्त्वाचं असतं बरं. जर समजा तुम्ही त्याच पद्धतीने पुढे पुढे जात गेलं तर शेवटी तेच आपल्या वाट्याला येतं जे आधी आलेलं असेल, तर पुढे पण काही बदलणार नाहीये. मग कधी जर तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल, तुम्हाला स्कोर वाढवायचा असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपला स्कोर जवळपास एकशे वीस प्लस आला पाहिजे, प्लस म्हणत आहे मित्रांनो मी, प्लस आलेला असेल तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्याकडे तेवढी स्ट्रॅटेजी, तेवढं प्लॅनिंग असायला पाहिजे. खूप मोठं काही ते मी तर सरळ सांगतोय, खूप मोठी स्ट्रॅटेजी, खूप मोठं प्लॅनिंग, खूप असं काहीही फार गरजेचं नाही राहत. कारण जो विद्यार्थी कधी पण लक्षात घ्या, जो अगदी काटेकोरपणे तंतोतंतपणे प्लॅनिंग करतोय ना, त्याचा फॉलोच होत नाही पुढे. आलंय लक्षात? प्रत्येकाने बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्लॅनिंग खूप केलं तंतोतंत, मी एकशे पन्नास दिवस असं करेल तसं करेल, होणार नाही. कारण शेवटी आपण माणूस आहे मित्रांनो, लक्षात घ्या, आपण माणूस असल्यामुळे आपण मशीन नाही आहे ना. आपली मानसिकता प्रत्येक वेळेस सारखी नसते, आपलं शरीर प्रत्येक वेळेस साथ देत नाही, आपली वेळ काळ सर्व साथ देत नाही, आपली परिस्थिती सारखी नसते. कारण जी विद्यार्थी जर समजा आज कुणी जॉबवाला करत असेल तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा तेवढा वेळ देऊ शकत नाही. जर कुणी गृहिणी असेल ज्यांचं वै-, वैवाहिक जीवनामध्ये किंवा विवाह झाल्यानंतर जर ते जर समजा एखादी स्त्री जर अभ्यासाला सुरुवात करत असो म्हण तरी पण होणार नाही. मग या सर्व अनुषंगाने आणि जर एखादी जर मुलगा किंवा मुलगी जर पूर्ण वेळ अभ्यासाला देत असेल तर मग त्याही विद्यार्थ्याचा खरंच पूर्ण वेळ अभ्यासामध्ये मन लागेल का? नाही. तर अशा वेळेस तुमच्याकडे तुमच्या वेळेनुसार, मी सरळ म्हणेल, मी कुठलाच प्लॅनिंग कधीच देत नाही मुलांना, कुठली स्ट्रॅटेजी नाही, काहीच नाही. प्रत्येकाची स्ट्रॅटेजी ही प्रत्येकाला फॉलो होईल असं नसतं, कारण प्रत्येकाची बौद्धिक क्षमता वेगळी आहे, प्रत्येकाची अभ्यासाची पद्धती वेगळी आहे, प्रत्येकाचा वेळकाळ वेगळा असतो, प्रत्येकाचं कुठेही जर एकसारखं जर एका व्यक्तीचं प्लॅनिंग, एका व्यक्तीची स्ट्रॅटेजी जर हा दुसऱ्या व्यक्तीला जर लागू झाली असती ना, तर प्रत्येक जण मित्रांनो पास झाले असते. असं नाही होत कधी. फक्त एवढंच का, प्रत्येकाने आपला प्लस पॉइंट, आपला मायनस पॉइंट, आपल्याला कुठला वेळ योग्य आहे, आपल्याला कुठला विषय अवघड जातो, कुठला विषय सोपा जातो, ह्या सर्वांचा जर विचार केला ना तर तुम्हाला सोपं जाणार पुढे काम करायला, की तुम्हाला अशा गोष्टीवरती वर्क करता येईल की ज्या गोष्टीवरती तुम्हाला प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट जर माहित असेल ना तर तुम्हाला जास्त वेळ देता येईल. म्हणजे स्वतःचा म्हणजे आयोगाचा अगदी एक ना एक प्रश्न कसा आलेला आहे, त्याला कशा पद्धतीने अभ्यास करायचा, त्याला कशा पद्धतीने हँडल करायचा, तर हे सर्व लक्षात घेणं महत्त्वाचं राहतं. नाहीतर चाललं भरकटल्यासारखं आपण अभ्यास करत असं नसतं कधी. मग आपण काय करतोय आता, जर ज्या विद्यार्थ्यांना खरंच कोणी अभ्यास करून जॉब करत असेल, तर कोणी जर काही गृहिणी असेल किंवा कोणाकडे बऱ्याच काही काम असेल की त्यावेळी वेळ काढून अभ्यास करत आहे, तर कमीत कमी वेळामध्ये स्मार्ट वर्क करून अभ्यास करून कशा पद्धतीने पुढे जाता येईल मित्रांनो, हे सर्वात मोठं असतं. आलं लक्षात? मी म्हणणार नाही तुम्हाला की खूप दिवसाचे दहा तास द्या, पाच तास द्या, असं होत नाही. आलं ना लक्षात? पुढे लक्षात घ्या. आता बघा, आपण जर म्हटलं एकशे वीस दिवस, एकशे पन्नास दिवसाचं नियोजन आणि आपल्याकडे आहे पाच दिवस, आलंय लक्षात? आणि आपल्याकडे विषय किती आहे, आपण फक्त जी एस चा विचार करतो मित्रांनो, सी सॅटचा विचार करत नाहीये. मी फक्त तुमचा जी एस वन म्हणजे जो सामान्य अध्ययन जो Paper one आलेला आहे आपण त्याच विषयी बोलतोय, कारण पेपर टू जो सी सॅट आहे त्यामध्ये passages, comprehension, reasoning, math, decision making हा जो पार्ट आहे ना, हा पूर्णतः जर म्हटलं तर हा तुमच्या हातातला म्हणजे तुमचा प्लस पॉईंट आहे, कारण की ते क्वालिफाईंग आहे, त्याचे मार्क्स कुठेही तुमच्या रिझल्टमध्ये पकडल्या जाणार नाही. मग आता ही बॅच आपण जे सुरू करतोय तर त्यामध्ये विषय एक लक्षात घ्या बारकाईने. विषय बघा, तुम्हाला इतिहास आहे, त्यानंतर जिओग्राफी आहे, त्यानंतर पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, बरोबर आहे, त्यासोबत तुम्हाला एन्व्हायरमेंट आलेला आहे, बरोबर आहे, करंट अफेअर्स आहे. म्हणजेच बघा history, geography, polity, economics, science, environment, current affair. किती विषय झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात विषय आलेले. मग सात विषयाचा अभ्यास आपल्याला कसं करता येईल, कारण की पुस्तकं तर खूप मोठे मोठे आलेले आहे मार्केटमध्ये, खूप सारे मोठे पुस्तकं आहे. कोणी म्हणतात की युपीएससीचा हे वाचा, ते वाचा, हे करा, ते करा, पण मी एवढं म्हणेल की काय वाचायचं त्यापेक्षा काय नाही वाचायचं हे जर कळलं ना तर तुमचा वेळ खरंच खूप मित्रांनो वाचेल. कारण तुमच्याकडे दीडशे दिवस आहे, एकशे पन्नास सॉरी हा एकशे म्हणजे दीडशे दिवस, एकशे पन्नास दिवस आणि पाच महिने आहे. मग त्याचं जर योग्य नियोजन जर केलं तुमच्या वेळेनुसार, मी म्हणणार नाही बारा तास बसा किंवा दोन तास बसा, तुम्हाला जेवढा वेळ देऊ शकता तुम्ही तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करा. आलंय लक्षात? जर समजा तुम्ही दहा तास अभ्यासिकेत बसू शकत नाही, आठ तास देऊ शकत नाही, जर समजा तुमच्याकडे तुम्ही इतरही जबाबदाऱ्या, आणि आपण माणूस मित्रांनो जबाबदाऱ्या झटकून जमत नाही, मग तुमचा जो प्रायोरिटी टाइम आहे, तुम्हाला जो प्राथमिक वेळ आहे, तुम्ही कोणता टाइम देऊ शकता, किती देऊ शकता, त्यावरती तुमचा अवलंब अभ्यास अवलंबून आहे. मग तुम्ही मला असं म्हणायचं तुम्ही शरीराने कुठेही राहा, मनाने अभ्यासात राहायला पाहिजे. मग अशा वेळेस तुम्हाला स्मार्ट वर्क कसं करता येईल, काय करता येईल ते लक्षात घ्या. आता जॉ हिस्ट्रीमध्ये तुम्हाला प्राचीन आलेला आहे, मध्ययुगीन आहे, आधुनिकचा काही पार्ट आहे आणि काही पार्ट महाराष्ट्राचा पण आलेला आहे, हा एक झालेला आहे. त्यानंतर जॉग्राफीमध्ये तुम्हाला जगाचा भूगोल पण आलेला आहे, भारताचा आहे, महाराष्ट्राचा पण आलेला आहे, आले लक्षात. त्यानंतर तुम्हाला पॉलिटीला आपण जातो, पॉलिटीमध्ये तुम्हाला पंचायत राज पण आलेला आहे आणि भारतीय संविधानाचा भाग येतो. असं करून आपण राज्यव्यवस्था म्हणतो. त्यानंतर इकॉनॉमिक्स, तर इकॉनॉमिक्समध्ये जो तुम्हाला पार्ट आहे भारतीय अर्थव्यवस्था तो तर आहेच, पण त्याच्यासोबत तुम्हाला शाश्वत विकासावरती सुद्धा थोडा फोकस, म्हणजे तुम्हाला जर विचार करायचाच नाही इकॉनॉमिक आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करायचा आहे, जे आयोगाने सिलेबसमध्ये पॉईंट दिलेले आहे त्याच्या व्यतिरिक्त एका पॉईंटचा पण बाहेर न जाताच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि जो विद्यार्थी खरंच करू शकतोय ना, अगदी म्हणजे बारकाईने लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना जमतंय ना त्यांनी खरंच बारकाईने अभ्यास करा. अगदी एक एक प्रश्न की मागील प्रश्नपत्रिकेवरती पुढची प्रश्नपत्रिका कशी अवलंबून आहे हा एक, त्याच्यानंतर जे तुम्ही बारीक एक क्वेश्चन करणार, आलं लक्षात, त्याचे परत चार ऑप्शनची तयारी करणार, चार ऑप्शन पासून चार टॉपिक तयार होणार. म्हणजे विचार करा अशा पद्धतीने पुढे पुढे कसं जाता येईल तुम्हाला, हे सर्वात लक्षात येणं महत्वाचं राहतं. त्यानंतर तुमचं सायन्स पण आलेलं आहे. सायन्स म्हणजे तुमचं इथे टेक्नॉलॉजी नाही, इथं जनरल सायन्स, सामान्य विज्ञान. त्यानंतर इन्व्हायरमेंट, इन्व्हायरमेंट म्हणजेच काय, जिओग्राफीचा सक्का चुलत भाऊ आल्यासारखं आहे, बरोबर. जिओग्राफीमधूनच इन्व्हायरमेंट बाहेर काढलेला आहे. आणि त्याच्यासोबत चालू घडामोडीत सुद्धा कसं करता येईल, जे आता मागील एक ते दीड वर्षाचे काही टॉपिक असतात की महत्वाचे टॉपिक, की असे टॉपिक अभ्यासा मित्रांनो की ज्याचा परिणाम तुमच्या अर्थव्यवस्थेवरती, राज्यव्यवस्थेवरती, भारत सरकारच्या नियोजनावरती किंवा जे काही आपल्याला चाललेलं असतं अवतीभोवती सर्व त्याच्यावरती परिणाम करणारे असतात. आलं ना लक्षात? खूप काही छोट्या मोठ्या छोट्या एकदम कुठल्या तरी म्हणजे खोचक असे काही करत बसू नका, त्यामध्ये तुमचाच फायदा आहे. कारण अशा गोष्टी करा की तुम्हाला मुख्यला सुद्धा कामात पडेल. अशा गोष्टीचा अभ्यास करा की तुमच्या राज्यव्यवस्था, भूगोल, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, एक म्हणजे सर्वांवरती कशा सब्जेक्टवरती जाऊन परिणाम काढणार आहे ना, अशाच गोष्टींचा अभ्यास करा, त्याचा तुम्हाला फायदा होणार, भरपूर फायदा होणार. बघा तुम्ही खूप सारे, आणि आज जरी बघितलं तर मार्केटला भरपूर पुस्तक आहे मित्रांनो, कुठलंच पुस्तक वाईट नाहीये, फक्त आपल्याला ते करता आलं पाहिजे. ते पुस्तक कशा पद्धतीने आहे, त्याला कुठपर्यंत घेऊन जायचं, कुठला मुद्दा कुठल्या पुस्तकात व्यवस्थित दिला आणि मला काय करायचं आहे. शेवटी त्यांनी आपल्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करून सर्व साधन दिलेलं असतं, सर्व मुद्दे कव्हर करून दिलेले असते. फक्त परिणाम एवढंच राहतं की आपण त्याला कसं समजून घेतो, कशा पद्धतीने त्याला आत्मसात करतो आणि पेपरच्या वेळेस कशा पद्धतीने आयोगाची मागणी पूर्ण करतो. आलं ना लक्षात? तर हेच त्यामध्ये आलेलं असतं. म्हणजे अशा करून तुम्हाला सात विषयाची तयारी तुम्हाला अगदी शंभर मार्क्स शंभर प्रश्नांमध्ये घेऊन जात आहेत तुम्हाला. आलं ना लक्षात? मग त्याला कशा पद्धतीने करता येईल तर एक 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 आता पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न करू. आणि या बॅचचा तोच उद्देश आहे, कमी वेळात, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करता येईल. आयोगाला काय पाहिजे आणि आपल्याला काय द्यायचं आहे, ह्या दोन्ही सप्लाय आणि पुरवठा ह्या दोन गोष्टी जर एकत्र आल्या ना मित्रांनो, is equal to success होत आहे.
कारण आयोगाला जी मागणी आहे ती मागणी म्हणजे आपण पुरवठा करणे, म्हणजे आपण पुरवणे, त्यांची मागणी पूर्ण करणे, म्हणजेच त्याला आपण काय म्हणू शकतो, यशस म्हणू शकतो ना, यश आलंय लक्षात. म्हणजे हेच समजून घेणं महत्वाचं राहते, म्हणून ही बॅच फार महत्वाची आहे तुमच्यासाठी. मग आपण हे बॅच कशा स्वरूपात घेणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, दोन हजार तेरा इथे लक्षात घ्या, हे बघ दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे जेवढे पेपर झालेले आहे आयोगाचे, तुम्ही म्हणाल सर दोन हजार तेराची काय गरज आहे, इतक्या मागे का जायचं आपण? मित्रांनो लक्षात घ्या, जे मागे जातोय ना तर जितकं लक्षात घ्या तुम्हाला यश पाहिजे ना, जितकं मोठं तितकं दोन पावलं मागे यावंच लागतं. आज वाघ बघा, वाघ दोन पावलं मागे येतो जेव्हा त्याला लांब झेप घ्यायची असतात. तशासारखी आपल्याला प्री मध्ये अडकायचं नाहीये. आपल्याला तर मला असं वाटतं की तुम्हाला लीड मध्ये असायला पाहिजे. तरी आपण एकशे वीस जरी टार्गेट ठेवलं, हो ना हो एकशे पंचवीस जाईल, एकशे तीस जाईल, सांगता येत नाही तुमचा. पण तुम्हाला काय करायचं काय नाही हे कोणीच सांगणार नाही, मी पण नाही, कोणीच सांगणार नाही, काय कोणीच असं पृथ्वी तलावर की हे हे कर असं होईल पण नाही. पण जेव्हा हे कधी कळेल काय करायचं, जेव्हा तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका चालणार ना तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच प्राचीन इतिहासामधले कुठले टॉपिक महत्वाचे, मग त्याला कुठल्या टॉपिकला कसा भर द्यायचा, त्यानंतर भूगोलातले कुठले टॉपिक महत्वाचे, करंट बेस कसे प्रश्न येत आहे, सायन्सचे कसे अप्लाइड सायन्सचे प्रश्न येत आहे, हे तुम्हाला कधी कळेल जोपर्यंत तुम्ही आयोगाची मूळ प्रश्नपत्रिका चालणार नाही. मी मूळ म्हटलेलं आहे, कुठल्याही पुस्तकामधून मी प्रश्नपत्रिका नाही, तर आयोगाची जशी प्रश्नपत्रिका असतात ना मित्रांनो त्याची तेच प्रश्नपत्रिका मी इथे सेट करणार, म्हणजे तुम्हाला डिस्प्ले होणार आणि त्यातला एक एक प्रश्नाचं अँसर, त्यातला ऑप्शनचं अँसर, त्याला एक्सप्लेन, म्हणजे एका प्रश्नावरून एक टॉपिक आणि राहिलेल्या तीन प्रश्न तीन पर्यायावरून तीन टॉपिक कसे कव्हर होते ना हे तुम्हाला हळूहळू कळेल. आपण अगदी सावकाशपणे जाणार आहे, खूप फास्ट जाणार नाहीये, पण एवढं लक्षात ठेवा जे काही करणार आहे आपण आता ताकदीने करणार आहोत. एक एक शब्द ना शब्द त्याचं बारकाईने लक्षात घेणं महत्वाचं राहतं. आणि ही बॅच तुम्हाला ऑफलाईन बॅचेस तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये देत आहे, म्हणजे लाईव्ह पण राहणार आणि तुम्हाला रेकॉर्डेड पण मिळणार आहे. फक्त बघा लक्षात घ्या, लाईव्ह मोडमध्ये पण मिळणार आहे, म्हणजे जी तुम्हाला ऑफलाईन बॅच आहे ती, आणि त्यासोबत ती तुम्हाला नंतर रेकॉर्ड स्वरूपात सुद्धा बघता येणार आहे. आणि फक्त न फक्त अगदी कमी शुल्कमध्ये देतोय आपण. चालेल तुम्हाला त्याच्याकरिता जर आता पूर्ण फीज विषयी सर्व काही अगदी क्षुल्लक, म्हणजे जर तुम्ही म्हणाल ना मित्रांनो, तुम्ही स्वतः आश्चर्य करा की इतक्या कमी पैशामध्ये इतकं चांगलं कसं देता येईल. आणि हेही लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्नाचा बघा मी इथेही लिहिलेलं आहे तुम्हाला, प्रत्येक प्रश्नाचा संदर्भ घेऊनच विश्लेषण करण्यात येईल. आता प्रत्येक प्रश्न म्हणजेच काय, जे आयोगाने प्रश्न विचारलेले आहे ना त्या प्रश्नाचा संदर्भ म्हणजे खरंच कुठल्या पुस्तकांमधून कुठले प्रश्न आलेले आहेत, खरंच गव्हर्नमेंटच्या रिसोर्सेस आयोगाने वापरले आहे का, खरंच वापरतो का आयोग, आणि त्याचा प्रश्न जर समजा त्यामधून मिळत असेल तर आपल्याला सुद्धा एक विश्वास पटेल ना मित्रांनो की आयोग कशा पद्धतीने प्रश्न विचारत आहे, कुठल्या माध्यमातून प्रश्न येत आहे आणि कुठल्या पुस्तकातून जास्त जर प्रश्न येत आहे तर भविष्यात आपल्याला जे परीक्षा देतोय आपण ते खरंच त्याच्यासाठी जो आपण सोर्स वापरतोय ते खरंच योग्य आहे का.
आलं का लक्षात? हे तुमच्यासाठी मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणून तुम्ही त्या पद्धतीने त्याला इतकं चांगलं सिरियस, फक्त एवढं आहे की जसं आपण बॅच सुरू होईल त्या त्या पद्धतीने तुम्ही रोज लाईव्ह राहत चला. त्यानंतर रेकॉर्डेड सेशन पण बघता येईल. काही अडचणी आल्यास तर तुम्हाला डाऊट पण क्लिअर केला जाईल. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन केला तरी तुमच्या अडचणी दूर केल्या जाईल. पण त्यासोबतच तुम्ही स्वतः रोज अभ्यास करणं गरजेचं आहे मित्रांनो. फक्त बॅच लावून महत्वाचं नाही आहे. आलंय का लक्षात? तर तुम्ही जर समजा बॅच लावून जर म्हणत असेल की नाही बॅच लावली हो ना, असं नाही. जोपर्यंत तुम्ही मला रिस्पॉन्स देणार नाही तोपर्यंत तुमच्या अभ्यासातून, असं मी म्हणणार नाही की तुम्ही हमखासपणे पास होणार, पण नाही मित्रांनो, तुमच्या अभ्यासातून तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स डेव्हलप व्हायला पाहिजे. आणि हे जेव्हा होईल ना त्यावेळेस नक्कीच तुम्ही स्वतःहून अभ्यासाची आवड निर्माण होईल. तुम्ही सर्व तुमच्या ज्या काही जिथे जिथे टाइम जाणार आहे तिथे तुम्ही टाइम कन्झ्युम करून तुम्ही स्वतःला पुढे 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 जाण्याचा प्रयत्न करणार. हाच एक या बॅचचा उद्देश राहणार आहे. अगदी बारकाईने एक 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 शब्द मी तुम्हाला लाईव्ह नोट्स पण देण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला शॉर्ट नोट्स द्यायचा आहे तोही एक प्रयत्न करेल. तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये जास्त कसं देता येईल आणि त्याच्यानंतर तुम्ही काय वाचायचं आणि काय नाही वाचायचं मी ते पण सांगेल तुम्हाला. अशा कुठल्या मुद्द्यामधून जाता येईल. मग त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, ज्या विद्यार्थी मित्रांपर्यंत तुमच्या आता लक्षात आलेलं असेल, मग आता हा व्हिडिओ ज्या विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचलेला असेल किंवा तुम्हाला पोहोचत असेल, तर ज्या विद्यार्थी मित्रांना वाटतं की खरंच दोन हजार चोवीसची किंवा पंचवीसची जशी परीक्षा झाली आहे, जशी गेलेली आहे माझी, तशी सव्वीसची नाही गेली पाहिजे. आणि असं जर प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत असेल तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ ज्या ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असेल ना त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच ही बॅच अगदी क्षुल्लक रुपयामध्ये आहे. तुम्ही ज्या वेळेस बघाल ना तुम्ही अप्लिकेशन डाउनलोड करायची, बरोबर आहे. हे अप्लिकेशन इथे दिलेली आहे बघा, Dnyanmay एज्युकेशन नागपूर, बरोबर आहे. तर त्यावरती तुम्ही जायचं प्ले स्टोअरला, तुम्ही अप्लिकेशन डाउनलोड करायची, तुम्हाला त्या ठिकाणी लोगो दिसणार आहे, बरोबर आहे. तर त्याच ठिकाणी तुम्ही डाउनलोड करायची. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे कोर्स दिसेल. तुम्हाला अगदी क्षुल्लक रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच देतोय. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतः जॉईन करा, तुमच्या मित्रांना पण जॉईन करायला सांगाल आणि जितकं जास्त तुमच्या ग्रुपमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये तुम्हाला जर शेअर करता येत असेल तर विद्यार्थी मित्रांनो नक्की शेअर करा आणि सहकार्य करा, कारण हा उपक्रम मी तुमच्यासाठीच घेऊन आलेला आहे. अगदी मेहनतीने प्रत्येक प्रश्नाचं तुम्ही लागल्यानंतर किंवा बॅच जॉईन केल्यानंतरच तुम्ही सांगाल की खरंच ही बॅच तुम्हाला आवडेल की नाही, की तुम्हाला खरंच की तुमचा अभ्यास तुम्ही स्वतः चेक करा की आपण कशा पद्धतीने करत होतो आणि कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे, काय करायचं नाही काय नाही करायचं हे नक्कीच विद्यार्थी मित्रांनो कळेल. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करा. त्या बॅचला तुम्हाला भरपूर काही मिळणार आहे, बरोबर आहे. मग लाईव्ह स्वरूपात मिळणार, रेकॉर्डेड स्वरूपात आणि शक्य झालं तुम्हाला सॉफ्ट कॉपी पीडीएफ स्वरूपात सुद्धा नोट देण्याचा प्रयत्न करणार आहे.
म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी या बॅचला चुकवू नका. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे त्यांनी लगेच ऍडमिशन घ्या. आणि एक जानेवारी पासून विद्यार्थी मित्रांनो, हे तारीख लक्षात ठेवा, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ही बॅच सुरू होणार आहे. बरोबर आहे. ही बॅच सायंकाळी चार ते सहा या वेळेमध्ये राहणार आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी काय करायचं की ही बॅचला लाईव्ह राहा, जॉईन करा, लाईव्ह राहा आणि त्यानंतर आलेल्या प्रत्येक अडचणी प्रत्येक विचारण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करेल. आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी लाईक पण करत चला, शेअर पण करा आपल्या मित्रांना मित्रांपर्यंत. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला अजून काय हवं आहे, तुम्हाला काय देण्याचा प्रयत्न करू अजून, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हे कळण्यासाठी तुम्ही कमेंट सुद्धा करत चला. तुम्हाला कसं वाटतं, यामध्ये काय आहे, कारण तळमळीने तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी खरं तर रिस्टार्ट असणारं वर्ष असायला पाहिजे. बरोबर. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मी नव्याने परत पुनश्च हरिओम करावं, त्या त्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच असणार आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी एकच काम करायचं, ही बॅच जॉईन करा आणि स्वतः अनुभवा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींपर्यंत सुद्धा पोहोचवा.